तर मग जय शिवराय मित्रांनो, सुप्रभात, शिवसकाळ आणि the Sahyadri जर्नीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी किल्ले रोहिडा उर्फ विचित्रगड विणीचा किल्ला हा ट्रेक करत आहे.
जय शिवराय मित्रांनो, the sahyadri journey या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही बाईकवरून निघालो. भोरगावाच्या कमानीने आमचे सहर्ष स्वागत केले. त्यानंतर भोरगावातील छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेत आम्ही गडाच्या पायथ्याशी पोचलो. गडाच्या पायथ्याला बाजारवाडी हे गाव आहे. पुणे जिल्ह्यातील भोरगावातील भोरगावापासून सुमारे 10 किलोमीटर अंतरावर हा किल्ला वसलेला आहे. पुणे ते रोहिडा किल्ल्याचे अंतर सुमारे जवळपास 65 किलोमीटर असे आहे. बाजारवाडी गावाच्या पायथ्याला आम्ही गाड्या लावून ट्रेकला सुरुवात केली. रोहिडा किल्ल्याला मुख्य 3 दरवाजे आहेत. किल्ल्याचा पहिला दरवाजा हा उत्तर पूर्व दिशेकडे आहे. त्यावर गणेशपट्टी असून त्याला गणेश दरवाजे असे नाव दिले आहे. हा दरवाजा ओलांडून पुढे गेल्यावर तो गडाच्या दुसऱ्या दरवाजापर्यंत जातो. दुसरा दरवाजा हा पूर्वाभिमुख असून उत्तम बांधणीचा आहे. या दरवाजाच्या दोन्ही बाजूला व्याघ्र व शरभ याची शिल्पे आहेत. यानंतर काही बांधीव पायऱ्या चढून गेल्यावर गडाचा तिसरा दरवाजा लागतो. हा दरवाजा उत्तम स्थितीत असून दोन्ही बाजूच्या भिंतीवर देवनागरी आणि फारसी भाषेतील शिलालेख आणि त्यावर गजमुखाची शिल्पे कोरलेली आहेत आणि हा लेख 5 ओळीचा आहे. किल्ल्याची सर्व प्रवेशद्वारे एकापाठोपाठ एक काटकोनामध्ये उभी आहेत. किल्ल्याच्या आत प्रवेश केल्यानंतर राजसदर व हनुमानाचं मंदिर आहे. आम्ही हनुमानाच्या मंदिरामध्ये गेलो, हनुमानाचे दर्शन घेतले, श्री हनुमानांची पूजा केली. पूजेमध्ये प्रत्येकाने आपापला हातभार दर्शविला आणि मनोभावे पूजा करून आम्ही मंदिरातच थोड्या वेळासाठी स्थानापन्न झालो. हा आहे किल्ल्याचा सर्जा बुरुज. रोहिडा हा किल्ला समुद्रसपाटीपासून 1083 मीटर आणि पायथ्यापासून 345 मीटर आहे. रोहिडा किल्ल्यावरील हा चोर दरवाजा आहे. भौगोलिकदृष्ट्या हा किल्ला नीरा नदीच्या खोऱ्यात म्हणजेच हिरडस मावळ भागात येतो. या किल्ल्याला अनुक्रमे सदरेचा बुरुज, सर्जा बुरुज, वाघजाई बुरुज, फत्ते बुरुज, पाटणे बुरुज, दामदुडे बुरुज, शिरवले बुरुज असे करून टोटल 7 बुरुजे आहेत. गडावर उत्तम असे पाण्याचे टाके आहेत. गडावर चुन्याचा घाणा आहे, जो पूर्वी किल्ला बांधणीसाठी उपयुक्त होता. आणि किल्ल्याच्या दक्षिणेस शिरवले बुरुज आहे, तो अजूनही इतिहासाची साक्ष ठेवत भक्कम परिस्थितीत उभा आहे. तलावाच्या मागच्या बाजूस गडावरील रोहिडमल देवाचे मंदिर आहे. हे मंदिर आता सुस्थितीत आहे. इसवी सन 1656 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला आणि तो स्वराज्यात आणला. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या मैत्रीचा हा एकमेव साक्षीदार आहे. चला तर मग भेटू पुढच्या गडफेरीत. जय शिवराय, जय शंभूराजे.